सध्या मनोज जरांगे पाटील त्यांच्या मूळ मातोरी या गावात आहे. मातोरीचे ग्रामदैवत सय्यद बाबा यात्रेनिमित्त जरांगे पाटील मातोरी गावात दाखल झाले होते. काही दिवसापूर्वी मातोरी गावात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष देखील बघायला मिळाला होता.
प्रत्येक माणूस या दिवशी दर्शनासाठी गावात येतो. आमच्या गावाचं मोठं संत महंतांची भूमी, इथं मोठा आश्रमसुद्धा आहे की जिथं मातंग ऋषी, गौतम ऋषी असा मोठा आश्रम आहे. भालकेश्वराचं सुद्धा मोठं महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. इथं सगळ्या संत महंतांनी नटलेलं पवित्र असं गाव आहे. या गावाच्या यात्रेच्या निमित्तानं मी आज आलो, दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि पुन्हा संभाजीनगरला हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी निघालो.
दादा, आशिष शेलार असं म्हटले की जरांगे जर काही आरोप करत असतील तर आम्हालाही आमच्या मर्यादा सोडाव्या लागतील. तुम्ही राजकीय भूमिका घ्याल तर त्याला सडेतोड उत्तर दिले जाईल. मनोज जरांगे पाटील म्हणजे सकल मराठा समाज हा भ्रम त्यांनी सोडून द्यावा आणि जरांगे आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारलं, हम तयार है असं म्हटलं.
चल जाय म्हणा, चल कर काय करायचं चल.
दादा, 13 तारखेनंतर मराठा आरक्षणाची नेमकी काय भूमिका असणार आहे, काय प्लॅन काय नेमका?
नाही, 13 नाही, 29 ऑगस्टला महाराष्ट्रातली बैठक होती, त्या दिवशी ठरलं जाणार आहे 288 उभा करायची का पाडायची.
वेगवेगळे नेते जे आहेत ते तुमच्याकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, मोठमोठे नेते आहेत, कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे विधानसभेत?
नाही, आता राजकारणाचं गणित हे वेळेवर ठरवायला लागतं आणि राजकारणात काही गोष्टी उघड केल्या नाही जात आणि त्या करायला पण नाही पाहिजे. ज्या माणसाला यशस्वी व्हायचं आहे किंवा ज्याला त्याच्या गोरगरीब मराठ्यांचे स्वप्न साकार करायचे त्यांनी काही गणितं सांगितले नाही पाहिजेत. त्या मर्यादा आणि ते संकेत हे दोन्ही मी पाळतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जातीवरती होणार आहे की विकासावरती ही निवडणूक होणार आहे तुमच्या?
नाही, ते 29ला सांगतो ना, आजच सगळं सांगितल्यावर कसं व्हायचं.
दादा, बच्चू कडूंचं एक वक्तव्य आहे. जरांगे पाटील यांचा व्यक्तिगत रोष आहे. जरांगे पाटील यांची भावना आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आरक्षण मिळालं नाही, तो समज सरकारने दूर करावा. ओबीसीतून आरक्षणाची जरांगे पाटील यांची भावना आहे. त्यांना वाटते की बिहारप्रमाणे मराठा आरक्षण टिकणार नाही. आम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याबाबत 9 तारखेला ठरवू.
काय बच्चू भाऊ म्हणतायत ते पण खरं आहे. आणि बच्चू भाऊ एक सच्चा शेतकऱ्यांसाठी लढणारा, सडेतोड कुठलाही समाज असो त्याविषयी भूमिका मांडणारे आहेत. हे असे शेलार साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे काय मत आहे आमचं. आम्ही कोणाला बोलतो, चूक झाल्यावर बोलतो, मग ते सत्ताधारी असो ना की विरोधक असो, आम्ही गिनत नाहीत. आणि तुम्ही ह्या भानगडीत नका पडू म्हणा. तुम्ही जे आत्ता कोणचं प्रत्युत्तर प्रत्युत्तर देणार आहे ना, या भानगडीत पडू नका. मराठ्यांना चॅलेंज नाही करायचं. मराठ्यांना चॅलेंज करणारे कटकपर्यंत टिकून दिलेले नाहीत मराठ्यांनी, हे लक्षात ठेवायचं. मी बोलत नाही म्हणून तुम्ही बोलायला लागलात असं करू नका. मी जर एकदा बिघडलो ना तर इतका बोलाल की तुम्हाला तोंडसुद्धा बाहेर नाही काढता येत आणि मराठी काढू देणार नाही तुम्हाला तोंड बाहेर.
आधी दरेकर, नंतर प्रसाद लाड, नंतर आता आशिष शेलार,
ते त्यांना कामच तेवढे, ते दोन नावं घेतले ना ते तर पुरे कामातून गेलेले. हां, ते मराठ्यांच्या जीवावर मोठे झालेले, ते मागच्या दारातून गेलेले, गिनीतच नाहीत मराठी. समोर ये समोर मैदानात, मग मराठी काचा कच पाडी देत बघ म्हणा काचका. हां
दादा, तुमच्या तब्येतीची काळजी सर्वच घेतात, त्यात राजकीय पुढारी देखील आहे, काय आव्हान काय असणार आहे तुमचं?
नाही, आता तब्येत शेवटी काय असतं, शरीर असते आणि ज्याला मनुष्य धर्म कळतो, ज्याला माणसाच्या वेदनाची जाण आहे, मग तो पक्षी असो, नेता असो किंवा सामान्य माणूस असो, ते माणसाचं माणुसकीचं नातं हे वेगळं असतं आणि ते प्रत्येकांविषयी सहानुभूती असली पाहिजे. कोणाची तब्येत खराब असली तरी आपण ते मान्य केलं पाहिजे किंवा त्याला आशीर्वाद दिले पाहिजे, तेच जनता करते.
ओबीसीची सुद्धा आरक्षण यात्रा निघते, ह्या यात्रेकडे कसं पाहता तुम्ही? काय ती भाजप पुरस्कृत आहे असं म्हणता येईल का?
नाही, काय असतं की एक लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला काढण्याचा, ज्यांनी त्यांनी काढावं त्याबद्दल आमचं काय नाराजी असण्याचं काही कारण नाही. परंतु विनाकारण एखाद्या जातीच्या विरोधात रोष निर्माण करायचा किंवा त्यांना काहीतरी टार्गेट करायचं आहे म्हणून कधी रॅल्या असल्या नाही पाहिजे. तुमच्या न्यायासाठी 100% असल्या पाहिजे, पण त्या तुमच्या न्यायासाठी नाही आहेत, त्या छगन भुजबळच्या हट्टापायी आहेत.
जरांगे पाटील ओबीसी नेत्यांकडून वारंवार कुणबी नोंदीमध्ये फेरफार केला जातोय, खाडाखोड केले जाते असे आरोप केले होते. मात्र पूजा खेडकर प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र असेल, हे बोगस वापरलेलं आहे. या संदर्भात काय सांगाल आपण?
ते छगन भुजबळला नाही दिसायचं, त्याला गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हायला लागले. सरकारी नोंदी सापडल्यात 1884पासूनच्या, 1902चे सुद्धा आता गॅजेटसुद्धा सापडायले, जनगणनासुद्धा सापडायला लागली. खूप काही असे पुरावे आहेत की ते मराठ्यांजवळ आता सापडायला लागलेत. आपल्या सारा अभिलेख म्हणून आहे, तिथंसुद्धा आपले आता पुरावे सापडायला लागलेत. हैदराबादलासुद्धा जवळपास 8000 पुरावे सापडले. हे आमचे ओरिजिनल असतानासुद्धा त्याला रद्द करा म्हणायचं, ही छगन भुजबळची नियत आहे. म्हणून मराठा एक झाला आहे स्वतःच्या पोराच्या बाजूने. आणि मराठ्यांनाही माझ्या आजच्या या पवित्र दिवसाच्या निमित्तानं विनंती आहे की मायबापा थोडासा विचार करायचं शिका. पक्षे पक्षे कुठं भाजप भाजप, शिवसेना राष्ट्रवादी राष्ट्रवादी करत जर बसलो तर आपल्या डोळ्या देखता आपले पोरं व्यसनी होऊन सुशिक्षित बेकार होतील. आपल्या नोकऱ्यापासून उच्च शिक्षणापासून आपले पोरं लांब जातील. आपली जात खूप हदगाईला येईल. इतक्या पक्षाच्या नेत्यावर प्रेम करू नका. पोरं मोठं होण्यासाठी आणि जात मोठं होण्यासाठी आपण एकदा तरी आता आपल्या जातीच्या लेकराच्या बाजूला ठाम उभा राहणं गरजेचं आहे. न्याय मात्र 100% मिळतोय.
प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे, परंतु ते असं म्हटले की तुम्हाला निमंत्रण देण्याबाबत अजून काय आमचं ठरलं नाही, पण निमंत्रण देऊ शकते तुम्हाला की सामील व्हावं म्हणून.
नाही, मी कुठं त्यांना कधी काय.